श्री स्वामी समर्थ. हा संदेश फक्त दोन मिनिटे तुम्ही ऐका. तुमच्या आयुष्यात कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही, कारण हा संदेश आपल्या स्वामी महाराजांचा आहे. मित्रांनो, तुम्हाला आयुष्यात काही कमवायचं असेल, कोणत्या गोष्टींची कमतरता असेल, कोणत्या इच्छा पूर्ण झाल्या नसतील, तुमचे नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल, तर हा संदेश तुम्हाला आवर्जून ऐकलाच पाहिजे. कारण या संदेशात इतकी शक्ती आहे की हा संदेश ऐकल्यापासूनच तुमचे चांगले दिवस येण्यास सुरुवात होईल. हा संदेश जो कोणी ऐकेल त्याच्या जीवनात तात्काळ संपत्ती येण्याची शक्यता असते. त्यामुळे त्या व्यक्तीला अचानक धनलाभ होतो आणि त्याच्या आयुष्यात कधीही पैशांची कमतरता भासत नाही. या संदेशामुळे तुमची रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्ही कर्जमुक्तसुद्धा होऊ शकता. तुम्ही फक्त स्वामी महाराजांवर एकाग्र होऊन हा संदेश मन लावून ऐका. हा संदेश ऐकल्याने तुम्हाला कशाचीही काहीच कमी पडणार नाही. मोबाईलमध्ये संदेश चालू ठेवू शकता. ऐकल्याने सुद्धा खूप मोठा प्रभाव आपल्या जीवनावरती पडतो. या संदेशाचा चमत्कार अनुभवण्यासाठी शेवटपर्यंत हा संदेश ऐका, अर्धवट सोडू नका. भक्तांनो, या संदेशामध्ये इतका चमत्कार आहे की हा संदेश ज्याला सिद्ध होतो तो माणूस करोडपती होतो. त्याला थोडं नाही तर जास्त नफा मिळू लागतो. त्या व्यक्तीने केलेल्या प्रत्येक कामात यश त्याला मिळते. तो नेहमी आनंदी समाधानी राहतो, कारण साक्षात आपल्या स्वामी महाराजांचा आशीर्वाद त्याला मिळालेला असतो. म्हणून तुम्ही सुद्धा हा संदेश शेवटपर्यंत ऐका. तुम्ही झोपताना सुद्धा हा संदेश ऐकू शकता, सकाळी उठल्यानंतर सुद्धा. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामी महाराजांचा चमत्कारी, दैवी आणि अद्भुत मंत्र घेऊन आलेले आहे. तुम्ही सुद्धा मन लावून हा मंत्र ऐका. स्वामींचा जप सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या स्वामी परिवाराचे सदस्य व्हा. चला तर स्वामी भक्तांनो, या मंत्र जपाला आपण सुरुवात करूया. श्री सद्गुरु स्वामी समर्थाय नमः. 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 मित्रांनो, हा संदेश, हा मंत्र तुम्ही रोज सकाळ संध्याकाळ जाप करा आणि अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
असेच प्रेमळ संदेश तुम्हाला मिळावे यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. स्वामी भक्तांनो, स्वामी म्हणत आहेत, ज्याचे कोणी नाही त्याला आधार देणारे स्वामी आहेत. जिथे अंधार आहे तिथे प्रकाश करणारे स्वामी आहेत. जो हरलेला आहे त्याला जिंकवणारे सुद्धा स्वामी आहेत. जो पडणार आहे त्याला उचलणारे सुद्धा स्वामी आहेत. जो अपंग आहे त्याला पळवण्याचे बळ देणारे सुद्धा स्वामी आहेत. ज्याला दृष्टी नाही त्यालाही सुंदर सृष्टी दाखवणारे सुद्धा स्वामी माऊलीच आहे. ज्याचे नाव बुडणार आहे त्याला त्याची नाव किनाऱ्यावर आणणारे सुद्धा आपले स्वामीच. सर्व करता आणि करविता म्हणजे आपले स्वामी आई. एवढेच फक्त तुम्ही लक्षात ठेवा. म्हणून मित्रांनो, स्वामींवर तुमचा मनापासून विश्वास ठेवा आणि मनापासून जर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जयघोष करा. मी स्वामी आईच्या चरणी एवढीच प्रार्थना करेल की स्वामी तुमच्या पाठीशी कायम राहो आणि तुमच्या मनातल्या सर्व इच्छा, सर्व मनोकामना पूर्ण होच, हीच स्वामींचरणी मनापासून प्रार्थना. बाळा, स्वामी चरणाची धरावी कास, देहाती प्रपंचात न व्हावे उदास. ज्याचे मन स्वामी चरणी गुंतले त्याचे कल्याण स्वामींनी केले. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हा संदेश तुमच्या समोर योगायोगाने आलेला नाही, तर साक्षात स्वामींनी पाठवलेला तुमच्यासाठी एक नवीन रस्ता आहे. न घडणाऱ्या गोष्टीला सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास सुद्धा घेता येत नाही. रस्ता चुकणं हे चुकीचं नाही, पण रस्ता चुकत आहे हे माहीत असून सुद्धा आपण परत त्याच रस्त्यावर चालणं हे जास्त चुकीचं. आणि ह्या ज्या चुका आपण वारंवार करत असतो त्याचेच परिणाम आपण आपल्या आयुष्यात भोगत असतो. त्यामुळे वेळेलाच तुम्ही सुधारा. एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पाण्यात आंघोळ केले की सर्व पापे धुतली जातात, त्या सर्व पापांचे तू काय करते? ती म्हणाली, मी समुद्रात नेऊन टाकते. समुद्राला विचारण्यात आले की तू त्या पापांचे काय करतो? समुद्र म्हणाला, मी ते ढगात नेऊन सोडतो. ढगाला विचारण्यात आले की तू त्या पापाचे पुन्हा काय करतो? तेव्हा ढग म्हणतो, मी पावसाच्या स्वरूपात पुन्हा त्या लोकांच्या घरांवर ते पाप नेऊन टाकतो. लक्षात ठेवा, कालचक्र असेच आहे. तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार. भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा आणि समाधानी राहा. ठेवले अनंत तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. थोडा धीर घे, ही पण वेळ जाणार. परिस्थिती देखील तुझ्यासमोर गुडघे टेकणार. ही वेळ आज तुला आयुष्याचा धडा शिकवणार. आपलं कोण आणि परक कोण यातलं फरक दाखवणार. बघून ठेव कोण कसं वागतो. तुझी वेळ आली की बघ एक एक जण कसा नमतो. प्रत्येक दिवस चांगलाच येईल, पण ही वेळ खूप काही दाखवून आणि शिकवून जाईल. तोपर्यंत पळत राहा जोपर्यंत तुझे ध्येय मिळत नाही. अरे सगळं होतं ह्या जगात, अशक्य असे काहीच नाही. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. जर सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. आज स्वामीबोध देत सांगत आहेत, अरे द्वैतातून बाहेर ये. मी कोणी मर्यादित शरीर नाही, मी असीम अनंत अस्तित्व आहे. फक्त एकमेव अस्तित्व आहे. मी कोणापासून वेगळा नाही, कोणी माझ्यापासून वेगळा नाही. तू सुद्धा माझ्या अस्तित्वाचाच अंश आहे. तुझ्या सर्व इच्छा पूर्ण होणार बाळा. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे.